आज आपण मुंबईच्या राजकारणातील एका मोठ्या घडामोडीवर बोलणार आहोत. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा रंगल्या आहेत. मात्र हे एकत्र येणं फक्त बंधुप्रेमच नाही, तर ती एक राजकीय खेळी आहे. या खेळीत राज ठाकरेंचं पारडं जड तर उद्धव ठाकरेंची शिवसेना कमजोर ठरत असल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. ठाकरे बंधूंमध्ये नेमकं काय घडतंय आणि काय होऊ शकतं? राज ठाकरे खरंच उद्धव ठाकरेंपेक्षा वरचढ ठरतायत का? पाहूयात राजकीय विश्लेषकांच्या दृष्टिकोनातून. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. Mumbai महानगरपालिकेची निवडणूक ही सर्वच पक्षांसाठी प्रतिष्ठेची ठरली. त्यामुळं सर्वच पक्ष कामाला लागलेत. ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चाही रंगल्यात. गेल्या आठवड्यात घडलेली एक भेट ही या सगळ्याची सुरुवात ठरली. उद्धव ठाकरे, संजय राऊत आणि अनिल परब हे राज ठाकरेंच्या दादर येथील निवासस्थान शिवतीर्थावर गेले. जवळपास 2.5 तासांची ही भेट कौटुंबिक नव्हती, तर मनपा निवडणुकीतील जागा वाटपासंदर्भात होती, अशी सूत्रांची माहिती आहे. संजय राऊत यांनी नंतर ही कौटुंबिक भेट असल्याचं सांगितलं तरी राजकीय वर्तुळात मात्र सगळीकडे वेगळीच चर्चा रंगली. उद्धव ठाकरे यांच्या उबाठा गटाची ताकद पूर्वीसारखी नाहीये. दुसरीकडे राज ठाकरे अटी शर्तींवर ठाम आहेत. उद्धव ठाकरेंना मताचा आधार हवा आहे, त्यामुळे राज ठाकरे यांचं पारडं जड आहे असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. ठाकरे गटाचा विचार करता 2022 मध्ये शिवसेनेत फूट पडली. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं अर्थात उबाठा गटानं 2024च्या विधानसभा निवडणुकीत फक्त 20 जागा जिंकल्यात, तर राज ठाकरेंच्या मनसेला अपेक्षेपेक्षा कमी जागा मिळवल्या. मात्र त्यांचा शहरी मराठी मतदारांचा आधार मिळाला. मुंबई महानगरपालिकेत 227 जागा आहेत, तिथे मराठी मतांचाही मोठा आधार आहे. राज ठाकरे यांनी नेहमीच मराठी अस्मितेचा मुद्दा उचललाय आणि आता उद्धव ठाकरे यांना तो आधार हवाय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आपल्याला शिवसेनेतून बाहेर काढलं याची राज ठाकरे उद्धव ठाकरेंना आठवण करून देतात. त्यामुळे ते आता आपल्या अटी आणि शर्तींवर बोलतात, कारण उद्धव ठाकरेंचा पक्ष कमजोर झालाय. इतकंच नव्हे तर राज ठाकरेंचा मुंबई महानगरपालिकेत 50हून अधिक जागांसाठी दावा आहे आणि तो उद्धव ठाकरे यांना मान्य करावा लागेल. राज आणि उद्धव ठाकरे यांच्यात जागा वाटप हा महत्त्वाचा मुद्दा ठरणार आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन्ही बंधूंना युतीची गरज आहे. मात्र मुंबईतील प्रभागांचा विचार करता या प्रभागांमध्ये दोन्ही नेत्यांचा प्रभाव हा सारखा नाही, त्यामुळे जागा वाटप हा मोठा टर्निंग पॉईंट ठरू शकतो, असंही काही राजकीय अभ्यासकांचं मत आहे. या घटनांचा विचार करता राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंपेक्षा वरचढ आहेत. उद्धव ठाकरे यांची महाविकास आघाडीसोबत असलेली युती कमजोर होत असल्याच्या चर्चा सुरू आहेत, कारण राज ठाकरे यांचा मनसे महाविकास आघाडीत आल्यास मुंबई महानगरपालिका निवडणूक एकत्र लढणार नाहीत असं स्पष्ट केलंय. त्यामुळे ही फूट पडल्यास महायुतीला फायदा होईल, अशी ही चर्चा राजकीय वर्तुळात रंगली. राज्य सरकारच्या हिंदी सक्तीच्या धोरणाविरोधात ठाकरे बंधू एकत्र आले होते. ठाकरे बंधूंनी वरळीत विजयी रॅलीही काढली होती. जवळपास 20 वर्षानंतर दोन्ही बंधू पहिल्यांदा एकाच व्यासपीठावर आले होते. त्यानंतर 27 जुलैला राज ठाकरे मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसासाठी शुभेच्छा द्यायला गेले. ऑगस्टमध्ये गणेशोत्सवात उद्धव कुटुंब शिवतीर्थावर गेले. तर 19 एप्रिलच्या पॉडकास्टमध्ये मराठी माणसासाठी आणि महाराष्ट्राच्या कल्याणासाठी सगळे विसरून जाईन असं राज ठाकरे म्हणाले होते. उद्धव ठाकरे यांनीही मतभेद विसरण्याचं जाहीर केलं. याला भावनिक देवाणघेवाण असं संजय राऊत यांनी म्हटलं. मात्र हे सर्व राजकीय आहे आणि राज ठाकरे स्वतंत्रपणे निर्णय घेत आहेत असं राजकीय अभ्यासकांचं म्हणणं आहे. राज ठाकरेंचं पारडं उबाठा गटापेक्षा वरचढ का आहे? याचं कारण मनसेला मराठी माणसांचा असलेला पाठिंबा. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत उबाठा गटाला 80 ते 90 जागा मिळण्याचा अंदाज आहे, कारण अनेक नगरसेवक बंडखोरी करण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर राज ठाकरे मुंबईत 20 ते 30 जागांवर प्रभाव पाडू शकतात. त्यात दादर, वरळी आणि कुर्ला या प्रभागांमध्ये मनसे करिश्मा दाखवू शकते असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. राज ठाकरे आता अटी शर्ती ठरवतायत आणि उद्धव ठाकरेंना मनसेचा आधार हवा आहे, अन्यथा ते मुंबई महानगरपालिका गमावू शकतात अशी सूत्रांची माहिती आहे. दुसरीकडं उबाठा गट मुस्लिम आणि अल्पसंख्याक मतदारावर अवलंबून आहे, जे राज ठाकरेंच्या कट्टर मराठी भूमिकेमुळे दूर जाऊ शकतात. मुस्लिम मतदार उद्धवला पाठिंबा देत होते, मात्र मनसेशी युती केल्यास ते पाठिंबा देतील की नाही ही शंका आहे. याचा विचार करता उद्धव ठाकरेंनी मनसेशी युती करणं अधिक योग्य आहे असंही राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. तसंच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यास महाविकास आघाडीत फूट पडेल आणि त्याचा फायदा महायुतीला होईल असं केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी एक्स पोस्टमध्ये म्हटलं होतं. एकूणच राजकीय विश्लेषक आणि सूत्रांची माहिती पाहता मुंबई महानगरपालिका निवडणुकीत राज ठाकरे यांच्या हातात राजकीय डावपेचाची सूत्र आहेत आणि ते सर्व नियंत्रित करतायत. उद्धव ठाकरे यांना युती हवी आहे तर राज ठाकरे मनसेची ताकद वाढवतायत असं खास सूत्रांचं म्हणणं आहे. या सर्व गोष्टींचा विचार करता राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंपेक्षा वरचढ ठरताना दिसत आहेत असं निदर्शनास येत आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.